राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येक माणसाचा काही ना काही स्वप्न हे राहत आहे, काही ना काही ध्येय उद्दिष्ट हे प्रत्येकाचं राहतात. प्रपंचामध्ये प्रत्येकाला वाटत आहे आपण सुखी असावा, आपला आईवडील, आपली बायका पोरा सगळी सुखी असावा, हे प्रत्येकाचं म्हणजे स्वप्न राहते, ध्येय उद्दिष्ट राहते. बाकी गाड्या, बंगलं वगैरे सगळ्या गोष्टी तर राहतातच. पण मित्रांनो, यासाठी मेहनत ही करावीच लागते आणि आपलं ध्येय उद्दिष्ट स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार मुळात आणू नका, मेहनत करीत राहा. कारण निगेटिव्ह विचार म्हणजे माणसाला निगेटिव्ह बनवतात. उदाहरणार्थ, आपण ज्या कामासाठी मेहनत करतोय त्या कामात आपल्याला यश येईल का नाही असं हे निगेटिव्ह विचार. मित्रांनो, मी स्वतः माझा अनुभव सांगणार आहे आपल्याला आज. बरेच मित्र आम्हाला म्हणजे मला कमेंटमध्ये सांगतात, विचारतात का तुम्ही युटुब या क्षेत्रात आलं कसं आणि तुम्ही यश मिळवलं कसं. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये सांगितले, तरी पण आमचा अनेक नवीन नवीन मित्रपरिवार आता जोडला आहे. आमच्या जुन्या मित्रांनी ऐकलं आहे, पण आमच्या नवीन मित्रपरिवाराला त्या काही गोष्टी म्हणजे माहीत नाही ती. तर मित्रांनो, कसा होता असं मला कधी वाटत पण नव्हता का मी एक युट्यूबर होईल आणि या युट्यूब क्षेत्रात येईल, थोडंसं यश प्राप्त करेल, असा मला स्वप्नातसुद्धा कधी वाटलाच नाही. मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही शाळेत असायचो ना, त्यावेळेस कधीच म्हणजे असं हे मोबाईल वगैरे नव्हतंच, मोबाईल नव्हतंच. फक्त आम्ही टी व्हीला कुठंतरी चित्रपटांमध्ये ते असं फोन राहतात वायरलेस असं फिरवायचं, ते पाहायचो. नंतर काही काळानंतर हळूहळू वायरलेस फोन आले, ते असे हॉकी टॉकी सा सारखे ते फोन आलं, ते दुसरे लोक फोनमध्ये बोलायला लागले ना, तर आम्हाला जाम मजा वाटायची. आम्ही त्यांच्याकडे पाहतच राहायचो, कारण त्या टायमाला जे एवढा मोबाईलचा जमाना नव्हताच. नंतर हळूहळू मोबाईल आलं, गावामध्ये कुठंतरी एक दोन जणांक मोबाईल हे राहायचं. पण मग आता एक दोन जणांक मोबाईल राहायचं ते कोणाक जे जास्त पैशावाला माणूस आहे, नोकरीवाला माणूस आहे, त्यांच्याकडे राहायचं.
पण मित्रांनो, मोबाईल असूनही कदाचित उपयोग होत नव्हता आणि उपयोग व्हायचा नाही का मित्रांनो, तर त्या टायमाला नेटवर्क नव्हती. मला जर एखाद्याला फोन करायचा ठरला ना तर मी फोन करायसाठी कुठंतरी एखाद्या टेकडा तुकडं जावा लागायचा. आता आपल्याकडं तर नव्हतंच आणि जो माणसाचा मोबाईल आहे तो लई मोठा असा वाटायचा. नंतर आपल्याला पण वाटायचा का आपल्याकडं पण असा मोबाईल असावा. त्या टायमाला मोबाईलसुद्धा महाग होतं, मोबाईलचं कार्डसुद्धा थोडंसं महाग होतं. नंतर नंतर हळूहळू गावात प्रत्येकजण मोबाईल घ्यायला लागला. स्क्रीन टच अँड्रॉइड मोबाईल हे नव्हतंच. मग नंतर मो मोबाईल हळूहळू प्रत्येकाकडं वाढायला लागलं, रेंज पण भेटायला लागली, टावर झाले. मी पण एक छोटा मोबाईल घेतला होता, असा बटणं दाबायचा. पण मग आपल्याला फोन वगैरे काही लावता येत नव्हता. हळूहळू शिकलो. नंतर नेटचा जमाना आला, अँड्रॉइड मोबाईल झालं. पण त्या टायमाला ते मोबाईल असं फिरवायचं होतं, मग ते असं स्क्रीनवरून हात फिरवायचं. आम्ही नवल मानायचो का, असं चट वाटायचा का हे असं कसं करतात ते आणि हे कसं समजत असेल, एवढली एवढली पोरं चालवायची. पण मित्रांनो, एकदा का माणसानं ती गोष्ट हातात घेतली का ती गोष्ट आपोआप येते. नंतर हा मोबाईल मी म्हणजे दुसरा मोबाईल घेतला गाण्यांचा. नंतर मग यूट्यूबचा असं हे मोबाईल घेतला अँड्रॉइड. बघायचो आपण पण युटुब क्षेत्र, युटुब हे त्या टायमाला आलं, इन इंस्टाग्राम, युटुब, टेलिग्राम सगळ्या गोष्टी हळूहळू वाढत गेल्या. टिकटॉक हे पाहायचो का असं वाटतं का ह्या लोका यूट्यूबमधील लोका, टिकटॉकमधील लोका ह्या मोबाईलमध्ये जात्यात कशी काय आणि याला कोण घेत आहे नेमका, हा काय एखादा आकाशवाणी केंद्र आहे का काय असं वाटायचा. मग त्या लोका मोबाईलमध्ये पाहायचो. नंतर हळूहळू माहीत होत गेला. बरेच मित्र म्हणायचं यूट्यूबचा असं चालू करा, युटुब तसं चालू करा. आपल्याला त्याच्यातला क म्हणून ख सुद्धा येत नव्हता. नंतर हळूहळू मित्रांनो युटुब या क्षेत्रामध्ये मी आलो. एका मित्राने मला आणला. त्या टायमाला मी थोडा गाण्याचा चॅनल काढला होता, तो पण गेला, कारण त्याला म्हणावं असं यश भेटलं नाही. नंतर हळूहळू ब्लॉगचं चॅनल पाहायला लागलो. असं आम्हाला पण वाटायचं हे लोक ब्लॉग कशासाठी म्हणायचं, गेली काय फायदा याचा. नंतर त्याचा अभ्यास झाला, पण असं वाटायचं खरंच ह्या लोकांनी पैसे भेटत का यूट्यूबमधून. तरी पण एका मित्रानं सांगितलं का नाही भेटत आहे यूट्यूबमध्ये काहीतरी, तू बनव. बोलायला शिकलो. बोलता तर येतच नव्हता सुरुवातीला, कसं तरी बोलायचो. त्याही लोकांना नाव ठेवायची, हे काही टाकीत आहे, हो काही बोलतोय. भाषासुद्धा गावठी राहायची, सुधरून बोलत नाही लोकं म्हणायची, कशी गावठी भाषा बोलतोय. मग आणखीन निगेटिव्ह विचार मनात यायचा.
पण मी अनेक थोर थोर नेत्यांची पुस्तकं वाचेल होती का मेहनत करीत राहा, यश येईल, बाकीच्या लोकांना लक्ष देऊ नका. कधी कधी अशी यूट्यूबरसुद्धा सांगायचे का लोक हसत्यात, लोकांना लक्ष देत जाऊ नका. मी पण त्याच केला, हळूहळू शिकत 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 गेलो, थंबनेल, टायटल, सगळ्या गोष्टी. आणि नंतर मला पण यूज यायला लागलं मित्रांनो. मला पण ह्या गोष्टीनं विश्वास जास्त काही नव्हता, पण म्हणतात ना, कोणावर तरी विश्वास हा ठेवावाच लागतो आहे, कारण दुनियामध्ये सगळीच लोकं अशी म्हणजे वाईट नाही राहती आणि सगळीच लोकं चांगली नाही राहती. तर मित्रांनो, आमच्या एक मित्रांनी मला चांगल्याच प्रकारे मार्गदर्शन केलं. आम्ही हळूहळू या गोष्टीमध्ये प्रगती करायला लागलो. तरी पण यामध्ये सुद्धा हार जीत हे होतच राहते. कधी यूज डाऊन, कधी जास्त, कधी वाढाव, कधी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तोंड द्यावंच लागत आहे. हे करत असतानासुद्धा निगेटिव्ह विचार माणसाच्या मनात कधी येतात. आमचा नवीन युट्यूबर मित्र आहेत, तिला चांगलाच या गोष्टीचा अनुभव आहे आणि अनुभव हा गुरु राहतो. मी पहिल्यांदाच म्हटलो का मी प्रत्येक गोष्टीच्या या यूट्यूबच्या अनुभवातून आलो आहे. दोन ते तीन वर्ष झाले आता या चॅनलमध्ये येऊन, यूट्यूबमध्ये येऊन. म्हणजे प्रत्येक वेळेस काय होतं आहे, कसा कमी जास्त ह्या गोष्टी माहीत झाल्यात. का एकदा कमी झाल्यानंतर ती पुन्हा वाढते ह्यासुद्धा माहीत आहे. कोणत्या टायमाला यूज डाऊन होतात, कोणत्या टायमाला वाढतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे ती. आणि हाच अनुभव मी तुम्हाला शेअर करतो मित्रांनो, का आपण सुद्धा ह्या गोष्टीमध्ये जर आलं, आज मी यूट्यूबविषयीच बोलतो आहे आमच्या अनेक यूट्यूबर मित्रांसाठी, का तुम्ही ह्या गोष्टीमध्ये हार मानूच नका. प्रत्येक मा प्रत्येक यूट्यूबरना किंवा आपलं नवीन युट्यूबर आहे, युटुब चालू केल्यानंतर तो बंद करूच नका. हा हा चालूच राहू द्या कंटिन्यू. आपला कॉन्टॅक्ट, आपला व्हिडिओ कंटिन्यू, आपल्या रेग्युलरिटी महत्त्वाची आहे. रेग्युलर आपल्या चॅनलवर चॅनलवर काम करीत राहा. चॅनलवरच नाही तर कुठलाही क्षेत्र असू द्या, रेग्युलर काम करणं ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि मी आपण रेग्युलर काम केला. आयुष्यात काही गोष्टी ह्या आम्हाला वाटत पण नव्हत्या का आम्ही इथपर्यंत येऊन पोचू. आणि आता अपेक्षा आहे ती सिल्वर प्ले बटनची, जो एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर सिल्वर प्ले बटन भेटत आहे. आता सिल्वर प्ले बटनची अपेक्षा आता लागली, पण सुरुवातीला चॅनल चालू केल्यानंतर मॉनिटाईज होईल का नाही याचीच अपेक्षा नव्हती, हेच वाटत नव्हतं असा. पण आता मॉनिटाईज होऊन आता सिल्वर प्ले बटनची अपेक्षा लागली. म्हणतात ना मित्रांनो, सायकल घेतल्यानंतर गाडी घ्यायची अपेक्षा लागते, गाडी घेतल्यानंतर मोठी गाडी घ्यायची अपेक्षा लागते. तशी माणसाला म्हणजे माणसाचा आत्मविश्वास वाढत चालतो आहे. सायकल आल्यानंतर त्या माणसाला वाटतं मी मोठी गाडी चालू शकतो, मोटरसायकल चालू शकतो आहे. तसा यूट्यूबमध्ये माणसाचा आत्मविश्वास वाढत चालत आहे का आता आपण प्रगती करू शकतो याच्यात. जितका माणूस जुना होईल ना तितका माणसाचा अनुभव, अभ्यास हा वाढत राहतो आहे. म्हणून आपण नवीन आहेत तर नकारात्मक विचार करू नका, मेहनत ही करीतच राहा. आणि आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं, सहकार्यामुळं आज इथपर्यंत आमचा राम आदित्य हा मराठी ब्लॉग चॅनल आला आहे.
आता मित्रांनो पाठीमागचा अनुभव तर मी सांगितलं, मोबाईल त्या टायमाला आमच्या टायमाला नव्हतंच आणि आयुष्यात स्वप्नातसुद्धा असं वाटत नव्हतं का आम्ही एक युट्यूबर होऊ. होता होतासुद्धा निम दिवस याच्यामध्ये निम आयुष्य निम म्हणजे दोन तीन वर्षाच्या काळात वर्षभर दीड वर्षसुद्धा असं वाटत नव्हतं का आम्ही युट्यूबर होऊ, कारण त्या टायमाला आम्हीसुद्धा झिरोतून शून्यातून वर आलो आहे. आमचंसुद्धा शून्य सबस्क्रायबर होतं. कोणीही युट्यूबर असताना आज मिलियनना सबस्क्रायबर आहेत, तो पण सुरुवातीला शून्यातच होता, शून्यातून मिलियनपर्यंत गेला आहे. यासाठी त्याला पण मेहनत करावं लागली, आपल्याला करावं लागणार आहे, मला पण करावे लागणार आहे मित्रांनो. अन्यथा आम्ही या आता इथं बसून राहिलो असतो ना, मला असाही वाटत नव्हता का आज युरोपपर्यंत युरोपचे लोक युरोपपासून आपल्याला पाहतील. युरोप, दुबई, अनेक बाहेर राज्यामधून, अनेक बाहेर जिल्ह्यामधून आज लोक आम्हाला पाहतात, आमचे व्हिडिओ पाहतात. याचा सार्थ अभिमान वाटतो आहे. मी जर हे प्रयत्न केलं नसतं, मी जर काही गोष्टी सुरू करून निगेटिव्ह केला आय राहिलो असतो किंवा निगेटिव्ह लोकांचा विचार ऐकत राहिलो असतं, लोकांचं काही गोष्टी मनावर घेतल्या असत्या, तर आज आपण इथपर्यंत गेलोच नसतो. आणि मित्रांनो मी एक सांगतो का नाव ठेवणारे लोक कधीच तुम्हाला पोसायला येणार नाही, हे मी नेहमी सांगतोय. किंवा नाव ठेवणारे लोक तुमची दुसऱ्याची ओळख कधीच करून देणार नाही. पण आज याचा अभिमान वाटतोय का आपली ओळख आज बरेच लोक आपल्याला या क्षेत्रातून ओळखले ओळखतात, बरेच लोक आपल्याशी फोनवर बोलत आहेत, बराचसा मित्रपरिवार जमावला आहे, पैसा बाजूला राहिला, पण मित्रांनो माणसं कमावलेत हे तर मी पहिल्यापासून सांगतोय. युरोपपर्यंत, युरोप देशामध्ये आपले व्हिडिओ पाहिले जातात, दुबईपर्यंत पाहिले जातात, सोलापूर, कोल्हापूर इथपर्यंत आपण जे गेलो आहे लोकांपुढं, तर हे केवळ आपली मेहनत आहे आणि त्या लोकांनी आपली सपोर्ट केला आहे, तर आपण त्या आपल्या ऑडियन्सच्या आपल्या मित्रांशी इनामदारीनं काम करतो आहे. आणि मित्रांनो कधीच खरंच एवढं स्वप्नात कधीच वाटलं नाही आणि आपल्याला कोणा विचारला पण नसता, तर कुठंतरी आपल्या कला आहे, कला ही कधी कला कायमही जिवंत राहते, कला कधी मरत नाही मित्रांनो. आणि कलेला वय नसतंय, म्हणून आपली कला दाखवा, बिनधास्त बोला आणि फक्त चांगलं काम करा, कारण आपण आणि चांगल्याच लोकांचा विचार घ्या. आपण जे युट्यूब क्षेत्रात कामं करतोय, आपण कोणाचाही कोणाच्या खिशातून किंवा कोणाची चोरी करीत नाही आणि आपण आपल्या इनामदारांना काम करतोय आणि आपल्या मेहनतीचा पैसा आपण कमवतोय. असे अनेक युट्यूबर आहेत आणि आपली आपण ज्याला गरज लागेल त्याला नक्कीच सहकार्य करणार आहे, कारण ज्या टायमाला आम्ही होतो त्या टायमाला आम्हाला पण लोकांनी सहकार्य केला, म्हणून आम्ही इथपर्यंत आहेत. म्हणून कोणाला तरी आपली सहकार्याची गरज आहे, तसाच तो माणूस पुढे येईल, तर आपल्यावरूनच आपल्या अनुभवावरूनच आपण ओळखायचा. म्हणून मी प्रत्येक मित्राला आमचा मोबाईल नंबर देतो आहे, पण त्या मोबाईल नंबरचा कुणी गैरफायदा घेऊ नये. इनामदारांना काम करा मित्रांनो, आणि आपल्याला जी अडचण आली ती नेहमी विचारत राहा, जे शक्य होईल ते मी आपल्याला नक्की सांगेल मित्रांनो. म्हणून मित्रांनो नेहमी मेहनत करीत राहा, नेहमी कष्ट करा, रेग्युलर काम करा, आपण नक्कीच यशस्वी व्हाल. आणि म्हणतात कष्टाचं फळ, मेहनतीचं फळ हे गोड राहतं आहे आणि मेहनत केल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला यश येईल त्याचं फळ नक्कीच गोड असणार आहे, तुम्हाला आनंद होईल. अनुभवातून शिका, परिस्थितीतून या आणि यशाला शॉर्टकट नाही राहत मित्रांनो. यशासाठी आपल्याला लांब चालत जावं लागणार आहे, भरपूर मेहनत घ्यावी लागणार आहे. जे आम्ही घेतले राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनलला तीन वर्षाची मेहनत आहे आमची, तेव्हा आज इथपर्यंत आलो आहे. आपण सपोर्ट करा सगळ्यांनी मित्रांनो. आमची अपेक्षा लवकरच सबस्क्राईब म्हणजे सिल्वर प्ले बटन आम्हाला लवकरच भेटेल आणि आपण सहकार्य करावे. आणि आपल्याला जर काही सहकार्याची गरज असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा मित्रांनो आणि सपोर्ट करीत चला. हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.